तर हे प्रत्येक कप्याला एक एक कुठे अशा प्रकारे टाकतो टाकतोय सकाळचे दहा आहे तर हा शेळ्यांचा शेळ तिकडच्या शेळ्यांचा हे कप्पा इकडे कोंबडे बसले अंड्याला कॅरेट झालं आता हे एवढी कॅरेट भरून ठेवलेले आहेत टाकताना okay. hmm. एकदम कडच्या साईडने टाकायचं हे तोंडाला घ्यायला द्यायला तर भांडण वगैरे कळायचं हे सकाळी टाकायची कुठे दुपारच्या वेळेस गवत टाकतो आम्ही आणि संध्याकाळच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस शिवरे चारा तो खास चारा ह्या कप्याला दुसरा आहे म्हणजे अगोदरच हे टाकलं होतं एवढा चारा त्यांना कॅमेरा जरा क्लीन केला थोडीशी घाण बसली होती आणि एकदम लास्ट लागायचे दोकड प्रत्येक कप्याला दोन टाकायचे आहेत ना लई दाबून भरल्यामुळे ही झाली इकडे सुका चारा शक्यतो ताजे ताजेच कारण चंद्र थांबा तिकडे तर लई वजाय ते तर हे काय काय कॅरेटातले गुजर होते तर हे घेऊन आम्ही टाक इकडे टाका इकडे आणखी एक तर हे आहेत आमचे बालचंद झुंजारे यांच्याकडे शेतीची कोणती पण कामं तुमचं गव्हर्नमेंटचं आधार कार्डचं पॅन कार्डचं शेतीचा कुठला निधी येत नसेल किंवा काय तर हे आमचे मित्र आहेत तुमच्या कुठल्या केसेस वगैरे जरी असतील तरी त्या पण त्यांच्याकडे द्या त्यांच्या खूप ओळखी आहेत थोडेसे पॉलिटिक्स पण आहेत मग थांब पकडतो थांब थाम, पकडतोस इकडच्या कपड्याला घेऊन तिकडे तिकडच्या टाकू दोन दोन टाकायचे रेस सगळं भरलं पाहिजे तर कोंबडीने अंडी घातली त्यामुळे कोंबड्यावर डायले तिकडे हे बोकड ह्याला पण हे टाकलंय आणि तिकडे शिव कप्पा किंवा जो आहे तो पिल्लांचा कप्पा आहे तो जो विकायचा आहे तर ह्या पिल्लांना ह्या खा गव्हाणीमध्ये खायला येत नाही तर त्यासाठी पलीकडच्या जा ह्याच्यामध्ये जावं लागेल पलीकडच्या छोट्या कप्प्यामध्ये जाऊन तिथं चारा टाकावं लागतो हे कधी शेवटच्याला ना त्याला थोडस तर उन्हाळा आहे त्यामुळे धुरळा आहे ते उडतोय ऊन बेन तर एकदम जोरात आहे पलीकडे शेतात हिरवी वैरण वगैरे सर्व आहे तर आता ह्या पिल्लांसाठी कप्पा उघडून आज जावं आहे तर इथून हे दार आहे चंद्र हे तर नाही आत टाकायचे आतल्या गावाने टाकायचं इथून अशी एंट्री आणि इथून इकडं इथून ते असं टाकायचं हे जे आहे छोट्या पिल्लांसाठीच गव नाही एवढी छोटी पिल्लं आहेत हे परत विक्रीला येतात नाही झालं झालं ना म्हणजे तसे एक एकच पडलं आहे आणखी असतं तर टाकावं लागतं बॉक्स सिस्टीम तेवढे एकदम जोरात करावी लागते पण लई फुल भरून टाकलेला आहे मशेला ते राहू दे ना हा तो इकडच्या शेळ्यांना एकन तिकडच्यानं लेट टाक थांब तर आमचे मित्रा समान मित्र चंदर साहेब यांचा खूप वोट आहे हे डबल टाकलेला आहे कारण मग अशी जी मी कॅरेक्टर भरली होती ती खूपच फुल होती टाकू आहे तर आता हे एक राहिले हे एक टाकायचं <laughs> कोंबडीनं अंड घातलेला आहे हे चंद्रसाठी गिफ्ट <laughs> एकदम देशीवाला अंड या अंड्यामध्ये जी क्वालिटी राहते ती कशामध्ये राहू शकेल ॲक्च्युली मला हा फोटो काढता ये ना तर हाच थंबा ठेवला असतो आजचा हा प्रॉपर व्हिडिओ आला एकदम ह्याच्यामध्ये काय मी दिसलो नाही तर शेतकऱ्या मित्र कसं वाटलं तुम्हाला शेळीपालन शेड वगैरे शेळ्या वगैरे याच्याबद्दल कमेंट करून सांगा आणि लास्टला थोडंसं मी रेडिओचं हे दाखवतो की आमच्याकडे सध्या सोलापूर केंद्र आणि उस्मानाबाद केंद्र लागतं तर हे आहे उस्मानाबाद केंद्र विविध भारती चॅनल आणि गाणी बघा जो रेडिओ आहे तो एकदम उन्हावर साधन त्यामुळे सोलर उन्हावर सोलर प्लेट बस त्यामध्ये काय टेन्शन आणि इथला जो आमचा कप्पा आहे हा आहे अंड्याचा कप्पा बघा आमचे किती अंडे ठेवतो घरी तर फ्रीज भर आई जाऊ का हेच बरं बरं मी तयार होतो हे बाहेर नस इकडे डाळिंबाची बाग वगैरे तर ओन लागुने डायमोन आणि करपोणे म्हणून त्यांनाही झाकलेलं आहे तर त्याच्या रिलेटेड पण मी माझ्या ग्रुपवर खूप व्हिडिओ टाकलेत तर तुम्ही चॅनलला बघा लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा एवढंच भारी वाटते तर हे छोट्या मशीचे पिल्ले वगैरे हो आहेत तर चला आज मला दुसरीकडे बाहेर जायचं आहे तर मी परत व्हिडिओ बनवतो थँक्यू बाय बाय